मस्साजोग गावात सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड यांनी देशमुख कुटुंबियांशी साधला संवाद. देशमुख कुटुंबियांना अश्रू अनावर, स्थानिक पोलिसांच्या हलगर्जीपणावर ग्रामस्थांचा संताप. शिवसेना नेते आणि आमदारांच्या सुरक्षेत कपात. वाय दर्जाची सुरक्षा असलेले आमदार सुरक्षा घटवल्याने संतप्त. दुपारी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत खडाजंगी होण्याची शक्यता. मराठवाड्यात अनेक शहरात पाणी पुरवठ्याचे तीन तेरा. संभाजीनगरमध्ये सात दिवसातून एकदा तर बीडमध्ये एकवीस दिवसातून एकदा नळाला पाणी. संभाजीनगरच्या समांतर पाईपलाईनची पंधरा वर्षांपासून प्रतीक्षा. तुळजापूरमध्ये अडीच वर्षांपासून ड्रग्जची तस्करी. तुळजाभवानी देवीच्या पुजाऱ्यांचा खळबळजनक दावा. दीड हजाराहून अधिक तरुण विळख्यात अडकल्याची भीती. पुजारी शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार. हिंदू तरुण तरुणींना ड्रग्जच्या विळख्यात अडकवणं हे हिंदू लोकसंख्या घटवण्याचं षडयंत्र, विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री गोविंद शेंडे यांचा दावा. हिंदू तरुणांना उद्ध्वस्त करण्यामागे अर्बन नक्षली असल्याचाही विश्व हिंदू परिषदेचा थेट आरोप. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील धाराशिव दौऱ्यावर आज कळंबमध्ये मुक्काम. उद्या महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची महापूजा करून धाराशिवच्या शिवजयंती उत्सवात होणार सहभागी. तेरखेड्याच्या फटाके कारखान्यांचा तपासणी अहवाल सात दिवसात सादर करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. एक दिवस आदित्य ठाकरेच उद्धव ठाकरेंना सोडून जायचं म्हणतील. ठाकरे गटाच्या आउटगोईंगवर माजी आमदार शहाजी बापू पाटलांची टोलेबाजी. राज्यात एकच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेण्याच्या मागणीसाठी डबल केसरी चंद्रहार पाटील उपोषण करणार. आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चंद्रहार पाटलांचं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. कतारच्या अमीरच्या स्वागताला राजशिष्टाचार अवेरून पंतप्रधान मोदी पोहोचले. विमानतळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कतारचे अमीर शेख यांच्यामध्ये आज द्विपक्षीय चर्चा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.